सेनगाव शहरातील गाडे ज्वेलर्स दुकान अज्ञात चोरट्यांनी फोडून लाखोचा मुद्देमाल लंपास केल्याची खळबळजनक घटना घडली असून या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
रिधोरा येथील मधुकर गाडे यांचे सेनगाव नगरपंचायतजवळ मुख्य बाजारपेठेत गाडे ज्वेलर्स नावाचे सोन्या चांदीचे दुकान असून रात्री दोन ते अडीच वाजेच्या दरम्यान अंगात काळे रेनकोट आणि तोंडाला रुमाल बांधून आलेल्या अज्ञात चोरट्यांनी दुकानाचे शटर उचकटून सोन्या चांदीचे दागिने लंपास केले आहे. चोरट्यांचा हा प्रताप सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. तसेच दुकानात चोरी होत असल्याचं लक्षात आल्यानंतर बाजूच्या दुकानमध्ये असलेल्या रखवालदाराने ओरडण्याचा प्रयत्न केला, मात्र बाहेर असलेल्या दोन चोरट्यांनी त्यांना मारहाण करून शांत बसवले. त्यानंतर चोरट्यांनी दुकानातील लाखो रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने घेऊन पोबारा केल्याची घटना घडली असून या घटनेची माहिती मिळताच सेनगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक म्हस्के यांच्यासह पोलीस अधिकारी कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. तर सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहे. Bharat Shinde, M C N news, Sengaon, Hingoli.